क्रांतीसिंह नाना पाटील नगर चौकातील मुख्य रस्त्यावरील भाजी मंडई अनेक समस्यांनी वेढली आहे. या ठिकाणी लाईट, पाणी आणि स्वच्छतागृहांची सोय नसल्यानं भाजी विक्रेत्यांसह ग्राहकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. केवळ रमाफी घेणाऱ्या Kolhapur महापालिकेनं क्रांतीसिंह नाना पाटील नगर चौकातील भाजी मंडईत किमान मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी इथल्या भाजी विक्रेत्यांकडून होतीये.
मंडई भाजीची की समस्यांची? कचरा आणि घाणीचं साम्राज्य, स्वच्छतागृहांची वानवा किंवा दुरावस्था, कुठे छत नाही तर कुठे शिस्त नाही. ग्राहक आणि विक्रेते यांची व्यथा आणि महापालिका प्रशासनाची अनास्था यावर बी न्यूजची विशेष वृत्तमालिका मंडई भाजीची की समस्यांची.
Kolhapur आतील आपटेनगर ते फुलेवाडी रिंग रोडवर रस्त्याच्या दोन्ही बाजूला भाजी विक्रेते असतात. मात्र हा रस्ता वर्दळीचा असल्यानं या अघोषित मंडईमुळं वाहतूक कोंडी व्हायची. त्यामुळं गेल्या 10 वर्षांपासून Kolhapur महापालिकेनं या सर्व भाजी विक्रेत्यांना क्रांतीसिंह नाना पाटील नगर चौकातून आतील बाजूला जाणाऱ्या रस्त्यावर भाजी विक्री करण्यास परवानगी दिली. त्यानंतर हे सर्व भाजी विक्रेते क्रांतीसिंह नाना पाटील नगर चौकाजवळच्या रस्त्याच्या दुतर्फा भाजी विक्री करतात. स्थानिक 70 आणि ग्रामीण भागातून येणारे 50 ते 60 असे सुमारे 125 भाजी विक्रेते या ठिकाणी दररोज आपला व्यवसाय करतात. गेल्या 10 वर्षांपासून ही भाजी मंडई रोज सायंकाळी 4 ते रात्री 9 या कालावधीत सुरू असते. या ठिकाणचा अर्धा रस्ता डांबरी आहे तर अर्धा कच्चा आहे. वास्तविक रस्त्याच्या दोन्ही बाजूला बसून हे विक्रेते व्यवसाय करतायत, पण या भाजी मंडईची महापालिकेकडे अधिकृत नोंदणी नसल्यानं कसल्याही सुविधा दिल्या जात नाहीत. इथंही रस्ता मांडणी फी म्हणजे रमा फी भाजीवाल्यांकडून वसूल केली जाते, पण ती साने गुरुजी वसाहत आपटेनगर भाजी मंडईच्या नावाखाली जमा होते. वास्तविक या परिसरातील 25 पेक्षा अधिक उपनगरांना आणि कॉलन्यांना या भाजी मंडईचा उपयोग होतोय, पण केवळ रमा फी जमा करणाऱ्या महापालिकेनं क्रांतीसिंह नाना पाटील नगर जवळच्या भाजी मंडईत कोणत्याही सुविधा दिलेल्या नाहीत. खरं तर शहराचा भौगोलिक विस्तार होऊन लोकवस्ती वाढतीये, त्यामुळं महापालिकेनं अधिकृत भाजी मंडईची संख्या वाढवण्याची गरज आहे. पण केवळ रमा फी वसूल करण्यापुरतीच महापालिकेची यंत्रणा काम करते, बाकी कसल्याही सुविधा मंडईसाठी दिल्या जात नाहीत. इथं पिण्याच्या पाण्याची सोय नाही, स्वच्छतागृह नाही, आजूबाजूच्या इमारतींमधून आलेल्या सांडपाण्यानं गटारी तुंबलेल्या असतात, त्यातून बऱ्याचदा दुर्गंधी पसरलेली असते. या भाजी मंडईत लाईटची सोय नाही, त्यामुळं भाजी विक्रेते स्वतःच बॅटरीवर लाईट लावून व्यवसाय करतात.
इथल्या मुख्य चौकातील हायमास्ट खांबावरील 3 हायमास्ट बल्ब गेल्या अनेक महिन्यांपासून बंद आहेत, पण त्याकडं कुणाचंही लक्ष नाही. तसंच पार्किंगची व्यवस्था नसल्यानं भाजी विक्रेत्यांसह खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांची वाहनं मुख्य चौकासह रस्त्यावरच लावली जातात. त्यामुळे इथून आतील बाजूला असणाऱ्या इतर भागात जाणाऱ्या नागरिकांना नेहमी अडथळा असतो. महापालिकेनं या भाजी मंडईला सुविधा पुरवाव्यात, तसंच परिसरातील ओपन स्पेसमध्ये नव्यानं भाजी मंडई उभारावी अशी मागणी इथल्या भाजी विक्रेत्यांसह नागरिकांमधून होतीये.
मी 10 वर्ष या मंडईत व्यवसाय करते. आम्हाला लेडीजसाठी इथं बाथरूम नाही आहे आणि पाण्याची पण सुविधा नाही आहे. उन्हाळा पावसाळा आम्ही असंच रस्त्यावर बसून व्यवसाय करतोय.
मला इथं पाण्याची सोय नाही, संडास बाथरूमची सोय नाही आणि लाईटची सोय नाही. ह्या आमच्या समस्या आहेत. बसण्याची काही व्यवस्था नाही आमची, कधी पण अतिक्रमण उठवू शकतं आहे आम्हाला.
माझी महानगरपालिकेला विनंती आहे की या छोट्या व्यावसायिकांना या ठिकाणी बरेचसे ओपन पीस आहेत, त्या ओपन पीसमध्ये अधिकृतरित्या भाजी मंडई चालू करून त्यांना व्यवसाय करण्याची संधी द्यावी. तसेच छोटे व्यवसाय जे आहेत त्या व्यावसायिकांनासुद्धा गाळे तयार करून त्यांना अधिकृतरित्या विक्री करण्यास परवानगी द्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. या ठिकाणी त्याचबरोबर या विक्री करणाऱ्यांच्याकरता संडासची सोय नाही, बाथरूमची सोय नाही, ती अतिशय गरजेची गोष्ट आहे. साधारणतः 3 ते 4 तास या ठिकाणी लोक बसतात, पण त्यांना ह्या मोठा प्रॉब्लेम आहे की बाथरूमचा, तर त्या ठिकाणी कशा पद्धतीने सोय करता येईल या विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याची सहकार्य करावं.